नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तर प्रदेशच्या दौऱ्यावर, लाखो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत लखनौ इथं सभा. विमुद्रीकरणामुळे बँकांच्या रोख रकमेत वाढ झाल्यामुळे राष्ट्रीयीकृत बँकांनी केली व्याजदरात कपात. सीमेवर शांतता हवीच आहे, पण गरज भासल्यास सैन्य आपली ताकद दाखवण्यास मागेपुढे पाहणार नाही, लष्करप्रमुख बिपीन रावत यांचा इशारा. असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना हक्काचं घर देण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. आणि बीसीसीआयसाठी आज महत्वाचा दिवस, न्यायमूर्ती लोढा समितीच्या शिफारशींबाबत निर्णय होण्याची शक्यता. आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तर प्रदेशातल्या लखनौ दौऱ्यावर जाणार आहेत. लखनौमध्ये ते आज एका जाहीर सभेत भाषण करतील. पक्षाच्या लाखो कार्यकर्त्यांसह राज्यातल्या नागरिकही मोठ्या संख्येनं या सभेला हजेरी लावण्याची शक्यता आहे. उत्तर प्रदेशच्या विधानसभेच्या निवडणुकीची तारीख लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. सध्या सत्ताधारी पक्ष असलेल्या समाजवादी पार्टीमध्ये वाद निर्माण झाला असून पंतप्रधान मोदी आजच्या सभेतून नागरिकांना राज्यात सुशासन आणि विकासाला प्राधान्य देणारं सरकार आणण्याचं आवाहन करतील. देशातले गरीब, कष्टकरी, शेतकरी आणि मध्यम वर्गाला प्राधान्यानं कर्ज द्या या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत स्टेट बँकेसह काही राष्ट्रीयीकृत बँकांनी कर्जासाठीच्या आधार दरात कपात केली आहे. स्टेट बँकेनं MCLR अर्थात कर्जासाठीच्या आधार दरात 0.9 टक्क्यांनी कपात केली आहे. युनियन बँक ऑफ इंडिया आणि पंजाब नॅशनल बँकेनंही आपल्या आधार दरात घट केली आहे. पंजाब नॅशनल बँकेनं आपला MCLR कर्ज दर 9.15 टक्क्यांवरून कमी करून 8.45% केला असून युनियन बँक ऑफ इंडियानं हा दर 0.65 टक्क्यांनी कमी केल्यानं तो 8.65% इतका झाला आहे. विमुद्रीकरणामुळे सर्वच बँकांमध्ये प्रचंड प्रमाणात रोकड जमा झाली असून त्याचा लाभ जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी कर्जासाठीच्या व्याजदरात कपात करण्यात आली आहे. यामुळे गृह, वाहन आणि वैयक्तिक कर्ज घेणं स्वस्त होणार आहे.
भारत हा शांतताप्रेमी देश असून सीमेवर शांतता राखण्याचा भारताचा प्रयत्न निरंतर सुरू आहे. मात्र वेळ पडल्यास बळाचा वापर करायला भारतीय सैन्य मागेपुढे पाहणार नाही, असा सज्जड इशारा नवनियुक्त लष्करप्रमुख बिपिन रावत यांनी दिला आहे. रावत यांनी शनिवारी पदाची सूत्र स्वीकारल्यानंतर नवी दिल्ली इथल्या साऊथ ब्लॉक परिसरात त्यांना लष्कराची मानवंदना देण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते.
हम अमन और शांति चाहते हैं, लेकिन अमन और शांति का मकसद ये नहीं है कि हम कमजोर हैं. हम हर तरफ से काबिल हैं, ताकतवर हैं और अगर जरूरत आई तो हम किसी भी तरह से ताकत इस्तेमाल करने में पीछे नहीं हटेंगे.
देशाच्या सीमेचं रक्षण करून शांतता प्रस्थापित करणं, देशात कायदा आणि सुव्यवस्था कायम राहावी याकरता सरकारला सहाय्य करणं, तसंच देशावर आलेल्या कोणत्याही नैसर्गिक संकटात बचाव आणि पुनर्वसन कार्यात सहाय्य करणं हे लष्कराचं प्रमुख कर्तव्य असेल, अशी ग्वाही त्यांनी दिली. आपल्या लष्करातला प्रत्येक जवान आणि प्रत्येक अधिकारी हा आपल्यासाठी महत्वाचा असून लष्करातल्या प्रत्येक जवानाच्या योगदानामुळेच आपली सेना बलाढ्य आणि सक्षम झाली आहे, असं रावत म्हणाले. असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत हक्काचं घर देण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. या योजनेअंतर्गत नागपूर सुधार प्रन्यासच्या वतीनं बांधण्यात येणाऱ्या गृहप्रकल्पाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल नागपूर इथं झालं, त्यावेळी ते बोलत होते. राज्यातल्या जनतेला 2019 पर्यंत घरं देण्याची महत्वाकांक्षी योजना राबवण्यात येणार असून त्यासाठी केंद्राबरोबरच राज्य सरकारही अनुदान देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी, नागपूरचे महापौर प्रवीण दटके आणि इतर मान्यवर उपस्थित होते. नागपूर स्मार्ट सिटी प्रकल्पाचा शुभारंभही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल झाला. माहिती तंत्रज्ञानाच्या मदतीनं नागपूरला 21व्या शतकातलं आधुनिक शहर म्हणून विकसित करणार असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. जगातले आधुनिक सीसीटीव्ही कॅमेरे, वाहतुकीसाठी स्मार्ट कॉरिडॉर, पब्लिक वायफाय प्रणाली तसंच ई प्रशासन अशा सुविधा नागपूरकरांना देण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. नागपूर महापालिकेनं अंबाझरी इथं उभारलेल्या स्वामी विवेकानंद यांच्या स्मारकाचं लोकार्पणही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. स्वामी विवेकानंदांचं स्मारक समाजाला प्रेरणा देणारं ठरेल असं सांगून भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि जातीयवादाविरुद्धच्या लढ्यात तरुणांनी सहभागी व्हावं असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं.
नागपूर आणि विदर्भ आमची कर्मभूमी आहे. नागपूरचा विकास करताना मुंबई, नाशिक, पुणे या शहरांचा विकास करण्याची जबाबदारी सरकारनं स्वीकारली आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. नागभूषण फाउंडेशनच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या नागभूषण पुरस्कारानं काल मुख्यमंत्र्यांना नागपुरात गौरवण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. देशातलं सर्वाधिक प्रगत राज्य म्हणून महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाचं ध्येय असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी, गृहराज्यमंत्री हंसराज अहिर, सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती VS Sirpurkar, महापौर प्रवीण दटके आदी मान्यवर उपस्थित होते. कॅशलेस प्रणालीचा स्वीकार करणं ही काळाची गरज असून कॅशलेसचं ज्ञान मिळवण्यासाठी युवा महोत्सव हे उत्तम साधन असल्याचं मत नक्षलविरोधी अभियानाचे विशेष पोलीस महानिरीक्षक शिवाजी बोडखे यांनी व्यक्त केलं. गडचिरोली जिल्ह्यातल्या धानोरा तालुक्यातल्या कारवाफा इथं पोलीस प्रशासनानं महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे निमित्त आयोजित केलेल्या युवा महोत्सव 2017मध्ये ते काल बोलत होते. युवकांनी विविध स्वप्न पाहावीत आणि ती पूर्ण करण्यासाठी शासकीय योजनांची मदत घेण्याचं आवाहन गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक डॉ. अभिनव देशमुख यांनी उपस्थित युवकांना केलं. यावेळी विविध कला पथकांना पोलीस विभागातर्फे पारितोषिकं देण्यात आली. 12 दिवस चालणाऱ्या या युवा महोत्सवात दररोज विविध योजनांची माहिती देण्याबरोबरच कॅशलेस, बँकिंग, स्पर्धा परीक्षा, कृषी, शिक्षण, क्रीडा आदी विषयांची माहितीही देण्यात येणार आहे. मानव धर्म हा मोठा धर्म असून परमात्मा सेवक मंडळानं 4 लाख लोकांना व्यसनमुक्त करून व्यसनमुक्तीच्या माध्यमातून मानव धर्माचं काम सुरू केलं आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. परमात्मा सेवक मंडळ मानव मंदिर सांस्कृतिक भवनाच्या भूखंडाचं पुनर्वाटप आणि लीज नूतनीकरण यांचं उद्घाटन काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नागपुरात झालं, त्यावेळी ते बोलत होते. बऱ्याच दिवसांपासून ही कामं प्रलंबित होती, ती आज पूर्ण झाल्याचा मनस्वी आनंद होत आहे, असं ते म्हणाले. या कार्यक्रमाला रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, महापौर प्रवीण दटके आदी मान्यवर उपस्थित होते. ग्राहकांचं हित जपायला शासनाचं प्राधान्य असून ग्राहक परिषदेच्या माध्यमातून ग्राहकांच्या समस्या तातडीनं निकाली काढण्याचा प्रयत्न सातत्यानं होत आहे, अशी ग्वाही राज्य ग्राहक कल्याण सल्लागार समितीचे अध्यक्ष अरुण देशपांडे यांनी दिली. अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या वतीनं वाशिम इथं आयोजित ग्राहक मेळाव्यात ते काल बोलत होते. शासनानं आणलेला सेवा हमी कायदा ग्राहकांच्या हिताचा आहे, त्यामुळे विविध शासकीय सेवा वेळेत मिळणं शक्य झालं आहे. मात्र याकरता ग्राहक चळवळ व्यापक होणं गरजेचं आहे, असं ते म्हणाले. ग्राहकांनीही सतर्क राहून झालेल्या फसवणुकीविरुद्ध ग्राहक पंचायतीकडे वेळीच दाद मागावी, असं आवाहन देशपांडे यांनी यावेळी केलं.
सहकारातून महाराष्ट्र समृद्ध करायचा असेल तर ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून विकास सोसायट्या सक्षम करणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी केलं. कोल्हापुरात महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी सहकार मंत्री सुभाष देशमुख बोलत होते. शेतकऱ्यांना विकास सोसायट्यांच्या माध्यमातून सुलभ अल्पदरात कर्ज उपलब्ध होणं गरजेचं आहे. मात्र सहकार क्षेत्रच अडचणीत असल्यामुळे याबाबत योग्य नियोजन करणं आवश्यक असल्याचंही त्यांनी सांगितलं. कृषीवर आधारित उद्योगधंद्यांसाठी विविध प्रकल्प तयार करून अल्पदरात कर्ज उपलब्ध करून द्यावं, त्यासाठी शिखर बँकेनं स्वतः पुढाकार घेऊन ग्रामीण भागातल्या तरुणांपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे, अशी अपेक्षा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी यावेळी व्यक्त केली. खासदार धनंजय महाडिक, नाबार्डचे माजी अध्यक्ष यशवंतराव थोरात, प्रशासकीय मंडळाचे अध्यक्ष डॉ. MS Sukhdeve आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. नक्षलग्रस्त गडचिरोली जिल्ह्यात रेल्वे प्रवाशांसाठी भुयारी मार्गाची निर्मिती करण्यात येत आहे. जिल्ह्यात एकमेव रेल्वे स्थानक असलेलं वडसा हे गाव रेल्वे फाटकामुळे दोन भागात दुभागलं गेलं होतं. त्यातच मुख्य रहदारीच्या रस्त्यावर हे फाटक येत असल्यानं दिवसाला 12 ते 15 वेळा बंद ठेवलं जात होतं. मात्र ही समस्या लक्षात घेऊन रेल्वे विभागातर्फे 5 कोटी रुपये खर्च करून भुयारी मार्गाची निर्मिती करण्यात येत आहे. या मार्गाचं काम प्रगतीपथावर असून येत्या 3 ते 4 महिन्यात बांधकाम पूर्ण होईल. यामुळे वारंवार रेल्वे फाटक बंद राहण्याच्या त्रासापासून नागरिकांची सुटका होणार आहे. तेली समाजाचं आराध्य दैवत असलेल्या संत जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त धुळे शहरात काल सायंकाळी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. सुरुवातीला 10 दाम्पत्यांनी संत जगनाडे महाराज यांच्या पुतळ्याची पूजा केली. यावेळी आजी माजी महापौर आणि तेली समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ अर्थात बीसीसीआयसाठी आजचा दिवस महत्त्वपूर्ण आहे. 1.5 वर्षांपासून सर्वोच्च न्यायालयात सुरू असलेल्या सुनावणीनंतर न्यायमूर्ती लोढा समितीच्या शिफारशींवर आज न्यायालय निर्णय सुनावण्याची शक्यता आहे. संपूर्ण प्रकरणाची सुनावणी करताना मुख्य न्यायमूर्ती TS Thakur त्यावरील निर्णय जाहीर करण्याची शक्यता आहे. मागील सुनावणीच्या वेळी न्यायालयानं आपला निर्णय राखून ठेवला होता. आजच्या निर्णयामुळे बीसीसीआयचे अध्यक्ष अनुराग ठाकूर यांच्या अडचणी वर्षाच्या सुरुवातीपासूनच वाढण्याची शक्यता आहे. मागील सुनावणीच्या वेळी न्यायालयानं ठाकूर यांना चेतावणी देत खोटी साक्ष नोंदवल्याप्रकरणी मंडळाच्या अध्यक्षांना शिक्षा का होऊ नये अशी विचारणा देखील केली होती. मंडळाच्या अध्यक्षांवर न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी खटला चालवण्यात येऊ शकतो. ठाकूर यांनी विनाशर्त माफी न मागितल्यास त्यांना तुरुंगवास देखील भोगावा लागण्याची शक्यता आहे. अनुराग ठाकूर यांच्यावर खोटं बोलणं आणि सुधार प्रक्रियेत व्यत्यय आणण्याचा आरोप आहे.
प्रीमियर बॅडमिंटन लीग 2017ला हैदराबाद इथं सुरुवात झाली. पहिल्या लढतीत हैदराबाद हंटर्सच्या पॅरोलिया मारिन हिनं चेन्नई स्मॅशर्सच्या PV Sindhu हिचा 4-3 असा पराभव करत आपल्या संघाला 1-0नं वर्चस्व मिळवून दिलं. मुख्य म्हणजे या दोन्ही खेळाडू रिओ ऑलिम्पिकमधल्या महिला बॅडमिंटनच्या अंतिम फेरीत प्रतिस्पर्धी म्हणून समोरासमोर उभ्या होत्या. त्यात मारिन हिनं लढत जिंकून सुवर्णपदकावर नाव कोरलं होतं. दिल्लीतल्या इंदिरा गांधी क्रीडा संकुलातल्या केडी जाधव कुस्ती स्टेडियमवर प्रो रेसलिंग लीगच्या दुसऱ्या टप्प्यातल्या स्पर्धेला आजपासून सुरुवात होणार आहे. यात रिओ ऑलिम्पिकमध्ये ऐतिहासिक कामगिरी करणारी कुस्तीपटू साक्षी मलिक हिच्या कामगिरीवर सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. साक्षीनं रिओ ऑलिम्पिक स्पर्धेत कांस्य पदकाची कमाई करत इतिहास रचला होता. या स्पर्धेची सुरुवातीची लढत गतविजेता मुंबई भारती आणि हरियाणा हॅमर्स यांच्यात होणार आहे. 19 जानेवारीपर्यंत सुरू राहणाऱ्या प्रो रेसलिंग लीग स्पर्धेत 6 संघ सहभागी झाले आहेत. हवामान. दाट धुक्याचं प्रमाण वाढल्यानं राजधानी दिल्लीतलं जनजीवन विस्कळीत झालं आहे. रस्ते, रेल्वे आणि हवाई वाहतुकीवर या खराब हवामानाचा प्रतिकूल परिणाम झाला आहे. सुमारे 53 रेल्वे गाड्या उशिरानं धावत असून 26 गाड्यांच्या वेळेत बदल करण्यात आला आहे. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तर प्रदेशच्या दौऱ्यावर, लाखो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत लखनौ इथं सभा. विमुद्रीकरणामुळे बँकांकडच्या रोख रकमेत वाढ झाल्यामुळे राष्ट्रीयीकृत बँकांनी केली व्याजदरात कपात. सीमेवर शांतता हवीच आहे, पण गरज भासल्यास सैन्य आपली ताकद दाखवण्यास मागेपुढे पाहणार नाही, लष्करप्रमुख बिपिन रावत यांचा इशारा. असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना हक्काचं घर देण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. आणि बीसीसीआयसाठी आज महत्वाचा दिवस, न्यायमूर्ती लोढा समितीच्या शिफारशींबाबत निर्णय होण्याची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.